Happy birthday to you. क्या जलन हो रहा है तुम्हारे मन में?
मला पण दे अंगठी अजून.
त्याला पाच ग्रामची गेले, तुला एक तोल्याची करीन डायरेक्ट.
एवढं बोट तरी आहे का माझा एक तोल्याची करायला?
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे अंगारकी संकष्टी, तर तुम्हा सर्वांना अंगारकी संकष्टीच्या भरभरून अशा शुभेच्छा. आणि आज आमच्या सर्वांसाठी खूप स्पेशल दिवस आहे, ते म्हणजे आमच्या मोनिशचा आज वाढदिवस आहे. तर आजच्याच दिवशी मोनिश आमचा जन्माला आलेला आणि तो दिवस आमच्या सर्वांसाठी खूप म्हणजे खूप आनंदाचा होता. जेव्हा आपल्या घरामध्ये गोंडस बाळ जन्माला येतं तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो तो आपण शब्दात नाही सांगू शकत, का त्या दिवशी आम्हाला आनंद झालेला. तर चला आता छान असं ब्लॉगला तर आपल्या सुरुवात केलेली आहे. तर चला बघूयात आजच्या दिवसामध्ये काय काय होतं आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सो आधी मोनिशला आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. सो चल, इकडे बड्डे बॉयची तयारी चालू आहे. बुट्टा बिटा काही मांडी घेतलं म्हणून कर, डोक्या बिक्या ठेवशील ना चुकून. <laughs> म्हणून इकडे बघ, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. चिन्मय, हो चिन्मय, चिन्मय काही तयारी करून परत झोपलं. भाऊला काही बड्डे बिड्डे काही विश केला का नाही? हा सोनू, लकी दादाच्या बड्डे बाबू, आज केक खायला भेटेल सगळ्यांना. खाशील ना? काय चालला काय रे तू?
गणपती फुले,
गणपती फुले. <laughs> गणपती फुले लावून लगेच येशील का? पागल, गणपती फुले सांगते. सिद्धिविनायकला चालला का टिटवाल्याला चालला?
गणपती फुले.
गणपती फुलेला चालला का? जा जा. लक्कीला आवरी झोपले का त्याला उचललं तरी पण त्याला समजून तिकडे बघा. लक्की आपल्याला एक नंबर आलशी रे, एक नंबर आलशी, आलशी प्राणी आहे, आलशी प्राणी.
झोपला पण.
झोपले त्याला जाम झोपे ना तो.
कसा
ए पाय देशील त्याच्यावरती.
कसा आलसी कुत्रा आहे. खरं कुठं झोपला?
त्याला झोपत झालं तर झोपले तर करेल का? सकाळी उठला लवकर माझ्या बरोबर, पहिले बाहेर न्यावं सांगला, एक नंबर दोन नंबर सगळा केला ना, मग परत येऊन बसला घरात. बरोबर त्याच्या जागेवर बसते लगेच. सिम्बाच्या मुला आवरं वांदा झाला नाही दोघांचं. बिचारा एक आया लोलत असते अख्खा दिवस, नाही एक आया कोपऱ्या नसते ना रे बाबू.
ये.
बाहेर जावायचं सांगलं ना तर सोनू लावली मजा येते लगेच, शेपटी हलवीत हलवीत बाहेर निघतो कप पडशील माझा.
खाली. बस.
ए आज दोघं पण आंघोळ करा का, आज दादाचा वाढदिवस. मस्त दोघा जरा बसा दोन्ही बाजूला केक कापाला. हा पिल्लू, वाढदिवसाने दादाच्या आज आंघोळ करायची, मस्त सेंट बिन मारायच्या अंगाला. हे पिल्लू, म्हणून येताना जरा फुला घेऊन या का, आज संकष्ट आहे ना. मिक्स फुलं आणि मिक्स फुलं पाव किलो आणि जास्त नको आणू, आपल्या जास्वंदीला भरपूर फुलं आहेत. पण संध्याकाळपर्यंत मला जास्वंदीची फुलं मावलतील.
ऑर्डर जास्त लागेल.
दिसत नाही कॅमेरा काळा काळा दिसते, तू आवरा काळा तू. कुठे सिद्धिविनायकला चालले ग?
हो.
दादरला गाडी घेऊन चालले?
नाही.
हा मग ट्रेनला जाशील ना, मग तिथल्या जाशील की तू ठाण्याच्या. फुलं आणि पाव किलो. तर मंडळी तुम्हाला इथे कूलरचा आवाज भरपूर येत असेल, भरपूर म्हणजे भरपूर येत असेल. इतका आवाज येतोय ना याचा आवाज, म्हणजे त्या हवेचा आवाज येतोय, बाकी आवाज येत नाही कशाचा. तर चला आता मी घेते जेवण बनवून. जेवण आज जास्त काय नाही बनवायचं, फक्त वरण आणि भातच बनवायचं आहे, कारण की रात्रीची थोडीशी भाजी शिल्लक आहे, मग तीच गरम करून यांना देणार. माझ्यासाठी मस्त खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची. मी काल रात्री साबुदाणे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. आज मोनिशचा छान असा वाढदिवस आहे, तर छान आपला ब्लॉगसुद्धा होणार आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आज उपास नाही पकडला संकष्टी?
नाही, डाल भात.
<laughs> चला असं ते उपवास पकडलाच पाहिजे असं काही नाही, मनापासून देवाची सेवा केली तर देवापर्यंत पोचते. तर तुमच्यावर देवाची सेवा कोणी करीत पण नसेल. तुम्हाला यांची एक दिवस देवपूजा दाखवी ना का मी. चिन्मय, तुने आज पण पप्पांचाच कपडा घातला असं वाटतंय मला. हो हो, अरे यो पप्पांचा कपडा आहे, बघू ना. अरे पप्पांचा कपडा घातले का असं वाटतंय मला, कारण का इतका लूज कपडा तुझा. काय बोलायचं याला, तुमचा माप पण नाही समजायला, स्वतःचा माप पण नाही समजायला. आणि मंडळी ऊन बघा काय भारी ऊन पडलाय, एकदम डेंजर डेंजर वाला ऊन पडलाय. तर मंडळी तुम्ही पण या आता मस्त खिचडी खायला साबुदाण्याची. तर आज मी फक्त साबुदाण्याचीच खिचडी बनवलेली आहे. खिचडी मी सगळ्यांसाठी बनवणार होती, पण तर ऐनवेळेला यांनी पण सांगितलं का आम्ही जेवणार. तर हे आणि चिन्मय तर आता जेवले, मोनिश तर अजून काय आलेला नाही, जो गेलाय तो सकाळपासून. बघूयात आता तो आल्यावर तर जेवतोय का खिचडी खातोय. तर तशी मी एक दोन माणसांची खिचडी बनवलेलीच आहे. तर बरं आता एकटेच आहे, त्याच्यामुळे मग मी बटाटा काही उकडायला ठेवला नाही, नुसती साबुदाण्याचीच खिचडी बनवली. तर हे बघा कशी लागते, आता खाऊन बघते.
A few moments later.
बापरे, मोनिश आल्याबरोबर सोनू बघा लगेच कसा उठला. लकी दादा आला आपला बापू. हा बघा, हा बघा दादा आला बापू आपलं खाऊ घेऊन. मोनिश तर आलाय मस्त. काय काय घेऊन आलाय रे बाबा? दुसरे कपडे घेऊन आला की ग?
चला काय काय आणलंय आणि बघू.
काय काय म्हणजे बाबा बाबा.
<laughs>
दे दे.
पिशवीत काय त्या?
काय बघ मला नाही.
आता पिवळ्या रंगाच्या पिशवीत काय ते बोलते मला काय माहिती. ती मिठाई मिठाई देवाच्या जवळ ठेव वरती इथं, परत देव मिठाई उचलून ठेवती. मोदक आणलात ना ते, मोदक ना ते केळी बिळी ठेव तिकडं. लक्कीला काही खायला तरी आणायचं होता सर. लकू तुला काही खाऊ नाही आणलं दादाने? नाही आणलं बाबू खाऊ. बघते बघ तू. लक्कूचा आणि सोनूचा खाऊ खायचा टाइम झालाय, नाश्त्याचा संध्याकाळचा ना बाबू. ये तर इकडं बटर आणि दुधू. हे पिल्लो पाणीच करा किती इकडे ये, पाणी नाही त्याच्यात. मंडळी किती मोठा खेकडा आहे बघा आपल्या घरात. हा बघा. हे खेकडोबा, तुला काय आमचं घर आवडलंय का? येऊन कोपऱ्यात उभा राहिलाय मस्त. तू काय म्हणून तुझ्या बर्थडे आलाय का? वाढदिवसाला आलाय तू केक कापायला? हो हो, केक खायला आलाय का बाबू तू? चला नंतर नंतर, अजून टाइम झाला नाही केक कापायचा, थोड्या वेळात यायचा. हा जा आता घरी जा तुझ्या, जा तुझ्या मम्मा वाट बघत असेल. जा बाबू, जा बाबू, बर्थडेचा टाइम झाल्यावरती ये, केक कापायचा वेळ झाला ना मग यायचं, आता नाही यायचं पिल्लू. आता तुझी मम्मा वाट बघत असेल, माझ्या पोरगा कुठे गेला रे? पोरगा बाबू माझ्या कुठे गेला रे? तुला तिथेच राहायचे लपून. तर मंडळी आता मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेसात व्हायला आलेले आहे. तर आता मी घेते जेवण बनवायला. जेवणामध्ये वरण भात आणि छोळ्यांची भाजी, मिरची पापड लोणचं आणि मोनिश मोनिशला आमच्या आवडते ती खीर. तर आज छान मस्त अशी खीर बनवणार आहे तांदळाची. आणि आज बड्डे बॉय बड्डे बॉयने सुट्टी घेतलेली आहे. बड्डे बॉयने सुट्टी घेतली बड्डेच्यासाठी. त्याला चिन्मयला फोन कर, किती वाजता येईल बघतो. दिवाबत्ती कर रे, दिवाबत्ती कर. तर मंडळी आता मस्त जेवण वगैरे बनवून झालंय. जेवणामध्ये यायचं आहे छोळ्यांची भाजी, वरण भात, मिरची पापड लोणचं आणि स्पेशली मोनिशला आवडते म्हणून मी खीर बनवलेली आहे. तर तुम्हाला पटपट खीर दाखवते. अजून छोळ्यांची भाजी व्हायची आहे आणि आता सव्वा नऊ झालेले आहेत रात्रीचे. पण अजून चिन्मय कामावरून आलेला नाही आहे, कारण की त्याचा क्लोजिंग आहे ना, तर तो बोलला मला अजून अर्धा घंटा लागेल यायला. हे बघा इथे आपली ही खीर. अरे बापरे, बापाने बघ कसं मोबाईलचा कॅमेरा गेला. तर मोनिशला आवडते म्हणून मी आज स्पेशली त्याच्यासाठी खीर बनवलेली आहे, कारण की आमच्या मोनिशला दुसरी गोड वस्तू कोणतीच आवडत नाही, फक्त त्याला खीरच आवडते. तर चला आता असं आता चिन्मयांनी हे आले की मग आपण बड्डे सेलिब्रेशन करूयात. केक वगैरे आणलेला आहे. सो चलो आता हे सगळे आले ना की मग आपण मगच मी व्हिडिओ आपला कंटिन्यू करते. आणि तिकडे लकी खीर वगैरे खाऊन मोकळा झाला आहे. <laughs> दोन डिश भरून खीर खाल्ली आणि त्याला ना गोडच वस्तू आवडते जास्तीत जास्त.
चला, मोनिशला पाहिजे जेवायला, तर त्याला मी जेवण देते. घे रे घे. मंडळी, इतका गरम होतंय, इतका गरम होतंय ना, बाप रे बाप. मला माझ्या जसं अंगावरून घामाच्या दारात निघतात जशा. ते काय काय करायचं काही तेच समजत नाही मला. तर ते थायरॉईडचा परत रिपोर्ट चेक करावा लागेल मला. आता बरेच महिने पण झाले ना, पाच सहा महिने जास्त झाले वाटतं. थायरॉईड माझा काही चेकच नाही केला, त्याच्याने पण त्रास होत असेल मला. तर चला, आता मोनिशला दिलाय जेवायला मी डाळ भात आणि छोळ्यांची भाजी, पापड, लोणचं. मिरच्या नाही बनवल्या आत्ता, फक्त लोणचं आणि पापड. आणि तो बोलला खीर मी थोड्या वेळानंतर खाईन. बरं चला, अजून हे आले नाही, मग चिन्मय अजून आला नाही. साडेनऊ वाजले तरी पोराचा पत्ता नाही अजून. चला, आता मोनिशचा वाढदिवसाचा केक आपण आता कापूयात. हे किती दहा वाजून गेले चिन्मय, किती वाजले?
अकरा वाजतील आता.
अकरा वाजले,
साडे दहा.
साडे दहा वाजलेले आहेत.
हाय हा बा.
चला घ्या,
काबू.
काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Monish, happy birthday to you.
चलो.
हा बघा, हा बघा, बाबा बाबा याला काय, ए इकडे बघ ना, तू ते केक बरोबर घेतले, तो उठला लगेच. देवा देवा,
केक जाम भारी लागतोय. हम्म? हम्म, तो जिभेला चावते.
ये रे, हे व्हेजच आहे ना केक? चिन्मयचं चिन्मयचा सुटाचा मालकरी पण एका एक दोन एका एक फ्री असते ते केक, ते केक असतात काही ना काही दे.
घे गुड्डू, घे. मान नको वाकडी करू. तो खरंच नाही तर. जर टेस्ट करून बघ कसा लागतो.
बोल आता बोल, अभी कैमरे के सामने बोलो बेटा, क्या है तुम्हारे मन में जलन आ रही है कुछ? हाँ, क्या जलन हो रहा है तुम्हारे मन में?
मला पण दे अंगठी अजून.
त्याला पाच ग्रामची गेले, तुला एक तोल्याची करीन डायरेक्ट.
एवढं बोट तरी आहे का माझा एक तोल्याची करायला?
बसू आपण, बोट बदलू लागेल तर, पण एक तोल्याची अंगठी करू, समजलं की? बोट बीट दुसरा बसवावं लागेल तरी चालेल, फायबरचा किंवा, पण एक तोल्याची अंगठी घालायची. भाऊचा बोट बारीक आहे म्हणून भाऊला पाच ग्रामची बस आहे. लोकांना खराच वाटायचा अंगठे बिंगठे गेले तिथे.
केले आहे ना तिकडं.
मग
चल, मला तरी घाल का मी.
बघ तर अंगठी बघ तर.
हो सोनू वरती. हम्म?
अंगठी तू काढून बघ पहिले, मग केक खा.
वरती आहे. अंगठी कुठे पळून चालली?
<laughs> केक पडून झाले का?
तुला तुला कोण दिलता?
डिझाईन बिझाईन कशी पटले का नाही बघ जरा. केक पण ते चिन्मयने जोर घेतले जोर. <laughs> याला बोलताना केक, नंतर एका एक फ्री वाले ते गाण्याला बुस दे तर <laughs> चार माझ्या वाटेल चार केक घेतले डायरेक्ट चार, एक ठिकाणावर होता.
काल बरं.
खाल्लं मग आता ते का फेकाचं फुकाट आणलं तुझे मग.
चार खावायचं खावायचं पण नाही ना मग. चांगलं नाही लागत.
हम्म. चिन्मयावर पिशारीचा पोरा चिन्मयला पटला म्हणजे केक चांगला जातो. हे तू कुठे जाणार आहे आता?
ठाणे ठाणे.
ठाणे? ठाण्याला झाला वाढदिवस सेलिब्रेशन करायला दुसरा. ठाण्याला कोणच्या बरोबर झाली? इकडे ये तू.
आलो.
अकरा वाजता फिरायला टाईम आहे. पण असा मोनिशचा वाढदिवस सेलिब्रेशन झालेला आहे आणि आता मोनिश गेलाय त्याच्या मित्रांच्या सोबत बाहेर. त्याचे मित्र त्याचं वाढदिवस सेलिब्रेशन करायला त्याला बाहेर बोलवलं आहे मोनिशला. तर तो आता बाहेर गेला आहे आणि जेवणं खावणं तर सगळ्यांची आवरलेली आहे. तर आज होती अंगारकी संकष्टी, तर त्याचीसुद्धा यांनी पूजा छान अशी केलेली आहे. तर मोदक मला यावेळेस काही बनवायचे नव्हते, त्याच्यामुळे मोनिश हॉटेलमधून मोदक घेऊन आलेला. चिन्मय तर आता झोपला, कारण की पावणे बारा वाजायला आलेले आहेत आणि त्याला कसा सकाळी कामाला जातो आणि संध्याकाळी आता लेट येतो तो, दोन तीन दिवस झाले, त्याच्यामुळे पूर्ण दिवसभर तो पण थकतो. तर तो आता झोपलाय मस्त जेवण वगैरे. आणि असं आमच्या सगळ्यांच्या आवडीची मी भाजी बनवलेली छोल्यांची, पण ते जेवताना वगैरे काही तुम्हाला दाखवलं नाही मी, कारण की असं थोडं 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 दिवसभराचं मी आज ब्लॉग शूट केलेला आहे त्याच्यामुळे. तर चला आता करते व्हिडिओचा एंड मी. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.